ही इशाऱ्याची घंटा आहे, सावध होण्याची वेळ आहे. ऐकलं नाही तर फार मोठी किंमत मोजावी लागू शकते. नमस्कार मंडळी, आज मी सौम्य बोलणार नाही, आज मी गोड शब्द देखील वापरणार नाही, कारण आपला महाराष्ट्र आज इशाऱ्याच्या टप्प्यावर नव्हे तर धोक्याच्या टप्प्यावर उभा आहे. हे मत माझे नाही तर ज्योतिषीय सत्य आहे, जे आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी astroguru डॉक्टर Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर संवाद साधणार आहोत. राजकारणाशी माझा काहीही संबंध नाही. कोणत्याही पक्षाची किंवा नेत्याची बाजू घेऊन मी आजपर्यंत कधीही बोललेले नाही किंवा कुणाच्या विरोधात देखील बोललेले नाही, यापुढे देखील बोलणार नाही. आजपर्यंत मी राजकारणावर जे काही बोलले आहे ते फक्त शास्त्राचा आधार घेऊन बोलले आहे. तोच आधार घेऊन आज मी आपल्या महाराष्ट्र राज्याविषयी बोलणार आहे की कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र माझा. म्हणून आजच्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास त्याला शेअर नक्की करा, जेणेकरून ही माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. मागे देखील आपण महाराष्ट्राच्या राशी पत्रिकेवर चर्चा केली होती. त्यावर ज्योतिषप्रेमींकडून अनेक प्रतिक्रिया आल्या. काहींनी समर्थन केलं तर काहींनी विरोध देखील केला. एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की सत्य कितीही झाकलं तरी ते लपत नाही. एक ना एक दिवस ते समोर नक्की येतं. आपला महाराष्ट्र सध्या कोणत्या काळातून जातोय? मी मागेही सांगितलं होतं की महाराष्ट्राला सध्या केतू ग्रहाची महादशा सुरू आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं कोणत्याही राष्ट्राचं, राज्याचं भविष्य हे फक्त एका गोष्टीवरून ठरत नाही. त्यासाठी पत्रिकेतील महादशा आणि गोचर या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे पाहिल्या, तपासल्या व अभ्यासल्या जातात. आज महाराष्ट्राच्या पत्रिकेत चंद्रासह लग्नात गोचरने आलेला कधी नव्हे ते तब्बल 8 वर्षांसाठी असलेला अतिचार गतीत निर्बली गुरु आहे. कर्मस्थानात मूळ पत्रिकेचा केतू विराजमान आहे. त्याच कर्मस्थानात नीच अवस्थेतील बुध देखील आहे आणि गोचरचा शनी वरून प्रवास करीत आहे. ग्रहांचा हा संयोग काय सांगतोय? तर मतिभ्रष्ट होणं म्हणजे काय हे प्रत्यक्ष अनुभवण्याचा हा काळ आहे. आता प्रश्न असा आहे की मतिभ्रष्ट होणं म्हणजे काय? साध्या सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास विवेक हरवणं, योग्य काय आणि अयोग्य काय यातील फरक न कळणं, स्वतःच्या निर्णयावर विश्वास न राहणं, नैतिक मूल्यांची धूळधाण होणं, नीतिमूल्यांपेक्षा स्वार्थ वरचढ चढणं, हे सर्व किंवा या प्रकारच्या गोष्टी आज तुम्हाला महाराष्ट्रात घडताना दिसत आहे का? होय किंवा नाही, उत्तर तुम्हीच द्या. कोणावरही टीका करण्याचा माझा हेतू नाही. सत्ताधारी किंवा विरोधी कुणालाच याचा दोष देऊन काहीही उपयोग नाही. मात्र जे काही सुरू आहे ते योग्य नक्कीच नाही.
महाराष्ट्रासाठी हा काळ अत्यंत कठीण आहे आणि सत्य सांगायचं तर येणारा काळ देखील सोपा नाही. पुढील काळ फार मोठ्या धोक्याचा आहे. साधारणपणे 2 जूनपर्यंतचा काळ तर फारच सांभाळून राहण्याचा आहे. खरं सांगायचं तर गुरुदेवांची 8 वर्षांची अतिचार गती ही संकटाची आहे. त्यातही हा संकटाचा काळ विशेषतः ज्यांच्या हातात सत्ता आहे, ज्यांच्याकडे अधिकार आहेत, जे अधिकाराच्या उच्च पदावर बसलेले आहे, मग ते देशाचे किंवा राज्याचे राजकीय शासकीय व्यक्तिमत्व असो, त्या सर्वांसाठी हा काळ सावध राहण्याचा आहे. आता प्रश्न असा की एका ग्रह गोचरचा परिणाम सर्वांवर सारखा होतो का? तर तसं अजिबात नाही. मग हा इशारा मुख्यतः कोणासाठी? तर ज्यांचा राशीस्वामी किंवा लग्नस्वामी शनी किंवा गुरु आहे, ज्यांना शनिदेवांची किंवा गुरुदेवांची महादशा अंतर्दशा सुरू आहे, अशा व्यक्तींसाठी हा काळ धोक्याचा आहे. पद, प्रतिष्ठा आणि निर्णय या तीनही दृष्टीने काळ धोकादायक म्हणता येईल. कारण कुंभ राशीत निसर्ग कुंडलीच्या लाभस्थानात राहू ग्रह बलवान अवस्थेत विराजमान आहे. तो आज प्रत्येकाला एकच धडा शिकवित आहे, तो म्हणजे स्वार्थ होय. मात्र एक बाब लक्षात ठेवा, स्वार्थाच्या पलीकडे जाऊन देशाचं हित, राज्याची जनता, सामान्य माणसाचं भविष्य याचा विचार करणं आज अत्यंत आवश्यक झालेलं आहे. हा काळ अधिकार गाजवण्याचा नाही तर जबाबदारीने वागण्याचा आहे, आपली कर्तव्य पूर्ण करण्याचा आहे. इतिहासातून आपल्याला खूप काही शिकायला मिळत असतं, किंबहुना इतिहास आपल्याला चेतावणी देत असतो. मी मागेही सांगितलं होतं की याआधी गुरुदेव महाभारताच्या काळात अतिचार गतीमध्ये होते. परिणामी तेव्हा काय झालं होतं हे सर्वांनाच माहिती आहे. महाभारताचं युद्ध हे परक्यांमध्ये नव्हे तर स्वकीयांमध्ये झालं होतं. Lakshagriha कोणी उभारलं होतं? आपल्याच भावांनी आपल्याच भावासाठी विश्वासाच्या नावाखाली निर्माण केलेला तो मृत्यूचा सापळा होता. आज इतिहासाची पुनरावृत्ती तर होत नाही आहे ना? मला कुणालाच दोष द्यायचा नाही. जे काही घडतंय ते उघडपणे घडतंय. संबंध महाराष्ट्र ते पाहतोय. केवळ एक शेवटचा इशारा नक्कीच देऊ इच्छिते की सावध रहा, रात्र वैऱ्याची आहे. कोणताही निर्णय घेताना विवेक जपा, शब्द वापरताना संयम ठेवा, सत्तेचा अधिकाराचा उपयोग करताना जनतेचा विचार ठेवा, कारण महाराष्ट्र कुणाच्या स्वार्थासाठी नाही तर तो जनतेसाठी आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली Jyoti Joshi पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.